घराणेशाहीच्या अस्ताची आणि लोकशाहीच्या शुभारंभाची सुरुवात आजपासून सांगली लोकसभा मतदारसंघात होत आहे, असे प्रतिपादन बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीत पत्रकारांशी बोलताना केलं आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना गोपीचंद पडळकर यांनी आजपासून सांगली लोकसभा मतदारसंघात लोकशाहीचा शुभारंभ आणि घराणेशाहीचा अस्त होत असल्याचं म्हटलं आहे.
टी व्ही नाईन दिसत नाही.
मी आता
एक एक मिनिट. हां.
सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये मी आज निवडणुकीचा अर्ज वंचित बहुजन आघाडीच्या ए बी फॉर्मवरती दाखल केला आहे. अर्ज भरताना आमच्या समाजाचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे, आमचे नेते जयसिंग तात्या शेंडगे, शकीलभाई पिरजादे एम I एमचे, नानासाहेब वाघमारे, सचिन माळी वंचित बहुजन आघाडीचे, सुहास पाटील अशी सर्व मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज दाखल केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आता आजपासून सांगली जिल्ह्यामध्ये लोकशाहीचा शुभारंभ होईल असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास वाटतो. घराणेशाहीच्या अस्ताची आणि लोकशाहीच्या शुभारंभाची ही सुरुवात आज सांगलीतून होते.
गोपीचंद पडळकर असतील किंवा विशाल पाटील असतील, हे गुंडगिरीचा मुद्दा हा समोर आणत आहेत.
विशाल पाटील आणि संजय पाटील या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यांचे जरी आज सभेमधनं जर त्यांचे वेगवेगळे विषय जरी मांडत असले तर ते जवळचे नातेवाईक आहेत, त्यांचं काही बाजू वेगळी नाही. त्या दोघांचे मुद्दे एकच आहेत आणि त्या दोघांच्या विरोधामध्ये, घराणेशाहीच्या विरोधामध्ये माझी निवडणूक आहे. विशाल पाटलांच्या स्टेटमेंटला काही महत्त्व नाही आहे. ते चार दिवसात जाऊन त्यांना भेटतील, निवडणूक झाल्यानंतर ते एकत्र येतील, असं कुठलं तात्विक त्यांचं भांडण नाही. हे फक्त त्यांचं भांडण फक्त स्वतःचे गट टिकवण्यासाठीचं हे भांडण आहे.